इंडिया स्टार न्यूजमध्ये मी मिलिंद सोनवणे आपलं सर्वांचं स्वागत करत आहे.
सुरुवातीला मी अ, माननीय निलेश भाऊ आणि नेताजी भाऊ यांना खुशीग्राम परिवाराकडून वाढदिवसाच्या शुभेच्छा देतो. तुमच्यासारखं नेतृत्व लातूरच्या शहरामध्ये आहेत हे भाग्याची गोष्ट आहे, कारण का आज बरेच अ, नेतृत्व वाढदिवस करत असताना वेगवेगळ्या पैशाचा अपव्यय होत असताना देखील तुम्हाला एक अ, सामाजिक भावना जपून तुम्ही आज खुशीग्राम प्रकल्पामधील या चिमुकल्या लेकरांसाठी येणाऱ्या अ, शाळेच्या अ, त्यांचं भविष्य सुधारावं, त्यांचं भविष्य घडावं यासाठी तुम्ही त्यांना ड्रेस कोड असेल, खाऊ असेल आणि पुस्तकांचं आणि वह्याचं वाटप असेल, हे यासाठी मी अ, कृतज्ञता व्यक्त करतो. खुश.
नमस्कार, इंडिया स्टार न्यूज नाईन मराठी महाराष्ट्र राज्यच्या विशेष बातमीपत्रामध्ये आज आपण पाहणार आहोत वाढदिवस. वाढदिवस म्हटलं की आपल्याला लक्षात येतं की बाबा वायपट खर्च व इतर गोष्टीचा होणारा खर्च, परंतु या सर्व गोष्टीला दुजोरा देत लातूर येथील फर्टिलायझर असोसिएशनच्या वतीने अनाथ आश्रम या ठिकाणी अनाथ मुलांसोबत हा अनोख्या पद्धतीने वाढदिवस साजरा करण्यात आला. लातूर येथील क्रांती कृषी सेवा केंद्राचे संचालक नेताजी रणखांब व श्री अंबिका फर्टिलायझरचे निलेश भुतडा या दोघांचा वाढदिवस लातूर येथील अनाथ मुलांचे खुशी ग्राम प्रकल्प अनाथ आश्रम या ठिकाणी वह्या, पुस्तके तसेच युनिफॉर्म, खाऊ, शालेय साहित्य इत्यादी वाटप करण्यात आले व त्या मुलांच्या चेहऱ्यावरती एक वेगळ्या प्रकारचा आनंद आज या माध्यमातून आम्हाला दिसून आला. या कार्यक्रमाचे आयोजन नवनाथ भोसले देवकर साहेब यांनी केले. कार्यक्रमास उपस्थित प्रमुख लातूर जिल्हा डीलर असोसिएशनचे विठ्ठलदादा तळेकर, राजाभाऊ शिंदे, भीमाशंकर मद्रेवाड, आनंद शेठ अग्रवाल, चाकोत्याप्पा, माधवांना, इरफान शेख, तालुका कृषी अधिकारी भोसले साहेब इत्यादी प्रमुख त्या ठिकाणी उपस्थित होते. India star news nine Marathi Maharashtra प्रतिनिधी मिलिंद सोनवणे, लातूर.
आज लातूरमध्ये अ, खुशीग्राम प्रकल्प लातूर या ठिकाणी अ, या ठिकाणी जमण्याचं कारण असं की आज अ, क्रांती कृषी केंद्राचे संचालक नेताजी रणखांब तसेच अ, श्री अंबिकाचे संचालक माननीय निलेश सर यांचा आज वाढदिवस आहे. आपल्या वाढदिवसाच्या निमित्तानं जे गोरगरीब विद्यार्थी असतील, आता शाळा चालू होत आहेत, जे अनाथ विद्यार्थी असतील, गोरगरीब विद्यार्थी असतील, अशा विद्यार्थ्यांना काहीतरी दिलं पाहिजे आपल्याकडून. तर त्यांच्या या कार्यास खरंच सलाम. तसंच या ठिकाणी उपस्थित सर्व लातूर जिल्ह्यातील चे विक्रेते यांचे सर्व माननीय संचालक या ठिकाणी उपस्थित आहेत.